Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे आणि आता चहा घ्यायचा आहे आणि सोबतच स्वयंपाकाची पण तयारी करते. तर आज मला काळी मटकी बनवायची आहे, बाजरीच्या भाकरी आणि भात. सो चलो, आज खूप धुकं पडले आणि सूर्यदेवता बघा कसे आले. एवढ्यात सूर्य खूप लेट उगवतो, म्हणजे आता सात वाजून गेले. सात वाजेनंतर थोडं थोडं वरती येतो, म्हणजे साडेसहापर्यंत अंधारच राहतो. माझी मटकीची भाजी झाली आहे, इथं भात पण लावला आहे, भाकरी बनवून घेते. दादांचं चालू आहे पाणी भरायचं काम भुईमुगाला
जब लास्ट विकेट गया, none of us could believe what happened.
आणि आमचे हे जेवण करताय.
So what is your take the deep fried chicken?
जेवा जेवा
घेऊ का?
जेवा जेवा. चांगली भाजी हं?
मस्त आहे, मस्त आहे.
मस्त आहे का? जेवण वगैरे झालंय आणि आता थोडा वेळ टी व्ही बघते. प्रोफेशनल बॉटल वाटली आणि तिच्याकडे पण असं वाटतं काचेची, पण ती प्लास्टिकची.
त्याच्याकडे बघून असं वाटतं त्याच्यात वडका बिडका आहे.
<laughs> तुमचे तर सगळे वेगळेच अंदाज आहे. अगं बाई, आमचे हे तर चक्क डायरेक्ट नवीन खुर्चीवरून कॉटवरच येऊन बसले. का हो?
त्याच्यामागं कारण आहे,
हो, कारण पण नसतं. अगं बाई,
कारण त्या खुर्चीवर ना मी जास्त वेळ बसतो. आता चांगली खुर्ची आली ना मग मी उठतच नव्हतो, त्याच्यामुळं माझं
शीट दुखायला लागलं.
ढुंगण दुखायला लागलं, एक मसल जास्त दुखायला लागली, चालायला बी थोडा त्रास व्हायला लागला. मग आता दोन तीन दिवस आराम द्यायचा.
अगं बाई, मी सांगू का हे काय करते एकदा बस तुम्हाला नाही सांगते, त्यांना सांगू राहिले.
नको सांगू,
थांबा थोडं, मग मला सांगायचं आहे.
नको सांगू.
हे काय करते, एकदा बसले का बसतेच, येतच नाही खाली, येत नाही, काहीच नाही. तिथं बसले का तिथून पाणी आणा, चहा आणा, खायला द्या, आमकं करा.
ए आज आलो नाही का?
मग काल कळलं ना कशामुळे मी काल म्हणले ना तुम्ही येतेच नाही खाली.
हां, आता मी थोडंसं थोडंसं एक्स्ट्रीम हिट करण्यापेक्षा मी आता थोडंसं सुधरून घेतोय. लाईफस्टाईल सुधरायची गरज आहे मला. खुर्च्या बदलून काही नाही होणार,
खुर्च्या बदलून नाही उपयोग, आपलं शरीर नाही बरोबर.
आपल्यालाच थोडा ब्रेक घेऊन जावं लागेल.
अशा दहा खुर्च्या आणल्या ना, अजून किती क्वालिटी खुर्ची आणली ना तरी मी तुमचा पाय दुखनच. तुम्ही तुमच्यात चेंज करणं गरजेचं आहे, कळलं का?
हो, thank you, बरं झालं सांगितलं.
मी किती वेळा वर येत असेल, किती वेळा खाली जात असेल. ही माझी टिमकी नाही पिटवी दे मी, पण एक उदाहरण देते तुम्हाला, ज्वलंत उदाहरण आहे तुमच्या समोर.
हो, ज्वलंत बाबो,
बाबू काय
ज्वलंत उदाहरण,
मग कुत्रे कावर भोकू राहिले काय माहित.
ज्वलंत उदाहरणाला हसू.
याच्या आधी नाही आठवलं, मी म्हणल्यावरच बरं आठवलं. बरंच काही पण मायावर नाही भुगत ते. तिकडं काहीतरी झालं, कोणतरी आलं. ओ मला लई बोर होतंय.
मग नाचू.
मी म्हणले का मला बोर होतंय नाचा असं नाही म्हणले. हं ओ मला लई बोर होत.
हम्म, बोल ना. मग काहीतरी बघ एंटरटेनमेंटचा सोर्स.
कंटाळा आला मला मोबाईल पाहून पण.
मग झोप काढेल.
मला झोप येत नाही.
मग काय करते?
काय करू? म्हणून तुमच्याकडे आलते, तुम्ही बोलशाल माझ्यासोबत.
अरे बाप रे.
पण आता काय माहिती,
बोल मग काय म्हणते?
ह्याच नाही आवडत बरं का मला.
मग कसं आवडत तुला?
न म्हणे बोल मग काय म्हणते आता काय चेहरा बा
ढोंगण दुखण्याचं पेन दिसू राहिलं त्याच्यावर.
लईच त्रास होतोय का तुम्हाला?
अरे लय पाय दुखतंय, चालताना दुखतंय, उभं राहिल्यावर दुखतंय. थोडासा रिसर्च झालेला आहे का?
त्यांचं टिंब टिंब दुखतंय म्हणजे बाकी दुसरं काही नाही दुखत आहे, पायाची जी शीर आहे ना ते दुखतंय त्याच्यामुळं.
हम्म.
नाही तर लोकांना वाटेल मुळव्याध दुखतंय काय.
नाही नाही, ते नाही. पायाची शिर दुखती, सायाटिका दुखते.
हां तेच.
हे बाई मसल दुखते, थांब तुला दाखवतो.
आमचे हे लगेच सर्च करून दाखवते काय दुखतंय. हे बघ असं काहीतरी दुखतंय.
ही रेड मसल जी आहे ना, ही ही दुखती.
हां अच्छा.
एक्झॅक्टली ही मसल दुखती. आणि
खुर्चीचा बॅलन्स चुकीचा नाही, तुम्ही चुकीचे बसते.
खुर्चीवर बसायची पद्धत माझी चुकीची आहे ना.
हम्म.
चलो, I am getting a call.
आमच्या यांचा दुपारच्या जेवणाचा टाइम झालाय आणि त्यांना खायचंय केळीचं शिकरण, तर त्यांच्यासाठी केळीचं शिकरण बनवतीये. आणि ते बोरं खात आहे जे की मला काल उपवासाला आणले होते ते.
खाली आल्यावर काहीतरी खावंच वाटतं.
आणि जर टोपलंच वरती ठेवलं तर
म्हणजे वाटणार.
बोरं खाणार.
खाल्ले बरोबर.
मला खरंच हे बोरं खायचे होते आणि दादांनी मला ते आणून दिले. म्हणजे काल हे बोरं आणलेले पण त्याने.
मी असेच आणले. इथं आल्यावर मला कळलं तुला आपण खायची होती. नाही म्हणजे मी तिथून घेतानीच माझ्या लक्षात आलं होतं, तर म्हणलं जास्त घेऊन जाऊ.
हम्म.
सुनील खाईल, तू खाशील, मी खाईल, काही काही यांना दिले पल्लवी त्यांना.
हो का? हे बोरं एक नंबर लागते मला. हे नाही आवडत, सांबरवाले बोरं नाही आवडत, हे छोटे छोटे बोरं आवडते.
आंबट गोड. मी पाच ते सहा चक्कर मारले असं आणि काहीच नाही कळते. वरती येते खाली जाते, वरती येते खाली जाते. धड झोपत पण नाही आहे, काहीच नाही. म्हणजे इतकं बोर होत आहे मला की मी अशीच काहीतरी नुसती इकडं तिकडं भटकते. आधी जाते आणि चहा बनवते, मस्त चहा खारी खाते. पाहत आहे श्रीजाचे मामा श्रीजा.
काय पाहिजे तिकडं?
श्रीजू काय?
काय पाहिजे तिकडं?
हा हा श्रीजा,
<laughs> चष्मा घातल्यावर लईच वेगळी दिसती.
सगळं चहा वगैरे सगळं झालंय आणि आता मस्तपैकी स्वयंपाक बनवते. आणि आज मला भेंडीची भाजी बनवायची. तर भेंडी पुसून घेतली, आता ती कट करून घेते. भेंडी तर झाली बनवून. आता सकाळचा थोडासा राईस होता तर म्हटलं तो पण फ्राय करू. फ्राय केलेला राईस छान लागतो, म्हटलं राईस पण फ्राय करू मग. आणि आमच्या यांना खूप सारे शेंगदाणे लागते भातात, परत पोह्यांमध्ये तर जास्तच लागते, उपम्यामध्ये, सगळ्या ह्याच्यात. जर कधी विसरले ना तर मग लई बडबड ऐकावं लागते. मी पण आज भातात शेंगदाणे टाकले. मिरची तळायला टाकली आणि मी एवढ्या लांब आली कारण मिरची लई तडतड उडती, काही वेळेस डोळ्यात बी जाते, त्याच्यामुळं रिस्क नाही घ्यायची. आणि मी कायम अशी रिस्क घेत राहते, पण आता घेत नाही कारण आत्ताच मला शेंगदाण्यांनी धोका दिला. आत्ताच सांगत होती की त्यांना लई शेंगदाणे आवडते, लई असं होतं लई तसं होतं, आणि लगेच शेंगदाणा उडून हातावर बसला तर चटकाच बसला लगेच. आणि चटके तर मला खूप धार्जिणे, म्हणजे मला ते बसणार म्हणजे बसणारच.
तनी खटाव
चलो खाना खाने को चलो.
हे आज
बरं वाटलं बरं का
नको बाबा, बरं वाटलं नाही मला. आ
अजून बरंच नाही का तुमचा टिंब टिंब?
थोडंसं कमी झालंय. जे हंड्रेड पर्सेंट दुखत होतं ना ते आता एटी पर्सेंट झालंय.
हम्म. Okay.
It will take some time.
आमच्या अचानक जेवायला बसल्यावर भजी खाऊशी वाटली आणि ते म्हणत होते जेवण झालं का मग भजी काढ. जेवण झाले मग बाकीचे नाही ना खायचे, ते एकटेच खातील. त्याच्यामुळे म्हटलं आता जेवण झाल्यावर पण काढायचे तर आधीच दहा मिनटं वेळ देऊ, थोडं दहा मिनटं लेट देऊ. मग आता जेवणाचे ताट करत मी कुठं नाही म्हणते, मी तुमची बुराई कुठं करते?
तुला मी हेल्प नाही करत आहे. मग हे बघा, मी इथं तेल तापायला ठेवलंय मी. आईला बटाटे काढून दिले, आता ती बटाटे मग शोधून पण दिले.
हा बटाटे मला माहित नाही का?
<laughs>
मग शोधून दिलेच नाही ना तर मी खा का म्हणू?
बरं ठीक आहे. सांगत होती
मागच्या वेळेस तर बटाट्याच्या भज्यांचा गेम एकदम फसला होता जबर, त्यामुळे मला खूप दुःख झालं होतं. आणि हे मी त्याचा ब्लॉग पण बनवला आहे, म्हणजे थंबनेलच त्या याचं टाकलेलं होतं मी तेव्हा. तर आज भजी कसे होते, जर चांगले झाले तरी बी मी दाखवीन, आणि चांगले नाही झाले तरी पण मी दाखवीन. आता हे एक भजं आहे, हे यांना देते टेस्ट करायला, तर ते सांगतील. हे पडना बाबा,
ते निघाना सुद्धा, ते घाबरू राहिलं ते.
त्याला वाटतंय आता कायच होईल.
वाटतं तर आहे चांगले होतील बरं का.
मला बघून तर वाटतंय त्यांच्याकडं.
थोडा ओवा टाकायचा राहिलाय तुझ्याकडून त्याच्यात.
टाकते मग, तुम्हाला जर आवडत असेल तर. वास तर लई चांगला आलाय त्यांचा. आणि यांनी तेल तर पाणी किती टाकलंय त्याच्यात.
हम्म. अगं तेल कमी टाकले होते, खाली चपटून चिटकते त्याला, वर नाही येते असे, म्हणून जास्त टाकलं.
नाही येते बरोबर, लई कमी बी नाही पण लई कढई भरवली तुम्ही. खरंच धरा एक.
हॉटेलमध्ये भेटते ना तशाच यांच्यासारखे.
खरंच आवडले, Thank you.
हम्म, मस्त आहे लय. हॉटेलमधल्या भज्यासारखे.
लईच फुगले होते,
<laughs>
टमटम झाली एकदम.
फास्ट फास्ट केल्यावर जास्त चांगलं होतं ना काम.
आणि लई जरा त्याला सोळे करीत, त्याच्या लई सोळे करीत बसला का ते अजिबात चांगलं होत.
जीव घालून केलं का? <laughs>
तुम्ही बसताय का? मी गरम गरम आणते सगळ्यांना.
थंबनेल काढतोय, थंबनेल साठी करून पाहिलं कसं वाटले तुला?
एक नंबर,
पण या याचे व्हिडिओ सुद्धा व्ह्यूज कसे येतात
हा
एक नंबर बटाट्याची भजी शिकले मी आता.
माहिती आहे का?
<laughs>
एअर इंडिया म्हणजे विमानाशी संबंधित व्हिडिओ असले चॅनल
मागच्या वेळेस जे घडलं होतं ना माझ्यासोबत
ते यावेळेस नाही घडलं,
तर त्याला जादा व्ह्यूज येतात.
त्या यावेळेस मी यांना करून दाखवलं,
बिनकामाच्या व्ह्यूजला अगदी कमी व्ह्यूज येतात.
कारण यांनी मला चिडवलं होतं तेव्हा, काय तुला भजी येत नाही म्हणे.
तुझेवाले कुठं बाहेर चालला गेला आला तर त्याला व्ह्यूज बरे येतात किंवा कामाच्या रिलेटेड असे याला व्ह्यूज येतात ते असं.
फक्त बटाट्याच्याच भज्यांचं झालं तसं, पण ठीक आहे.
जमले आता. किती मस्त दिसते.
माणूस एकदाच चुकतो आणि त्या चुकीतून माणूस शिकत असतो, त्यामुळं चुकणं पण गरजेचं असतं.
Oh my god, <clears throat> oh my god, inspiration, motivational speaker O P in the chat guys.
Yes, motivational speech. Yes.
सोबत राहण्याचा परिणाम किती होतो मी तुम्हाला सांगतो.
माझ्याकडे बघू का सांगते?
हे तीन सफरचंद आहे सोबत. काल एक पेरू ठेवला होता, तो आता सफरचंदासारखा दिसायला लागला. वाण आला त्याला पण गुण नाही आले, म्हणजे <clears throat> वाण बदलला त्याचा पण गुण नाही बदलले. म्हणजे तुम्ही कोणासोबत राहत्या हे जास्त इम्पॉर्टंट आहे. काय म्हणत होता?
भज्यांमध्ये लय तेल आहे पण टेस्टी लागतात.
<laughs> मस्त होतं पण भजे मस्त लागले.